काय चाललंय स्टंटला? फुगला का?
आयला अवघड झालं की.
मी सांगितलं होतं का नाही, आदर आदर काही फायदा नाही.
ही व्हिडिओ काढत बसली आमच्या.
फुगा फुगवायची आवाज जायची आमची.
हिच्या आई जेवढी आवाज आहे.
भात खाल्लाय. पप्पा या की हो. हो या की हो पप्पा. ते सोलं पडली ती.
बनला.
अरे हो.
काय होतंय?
तू काय एकदम सोडलं?
सोडलं नाही काय?
अरे करा की नीट.
नीट करा.
आता रे देवा, काय झालं?
ते म्हणतात ना नट्टीच्या लग्नाला 17 इग्न. कसं झालंय काम?
आहे आहे आहे, डोक्यात आहे बाबाजी. काय खरं नाही का म्हटलं, आता आणखीन डोंबाळा काहीतरी आपल्या माग.
चव्हाण मामा कुठं राहिलं?
नाही.
हवा मारणारा मरायचा.
फेशील येईल तोंडाला नुसता हात.
तोंडाला नाही त्याला हसायला.
आणि फुगं किती आहे? 35 35 फुग आहे, 70 फुग आहे.
70 फुग्या घेऊन हीच की.
मी सांगितलं लवकर या.
हा, मोरे म्हणून पोरगं आहे, यश मोरे तुमच्या ओळखीचा आहे.
हे हाय पंप त्याकडे घेऊन येताना.
अरे फुग.
तू अजून तिथं जायची जेव्हा बसलाय माकडा, तू तिथनं बाहेर नाही आला अजून.
खोटं बोलतोय.
खोटारड्या, ये पटके. फुगत फोडायचं.
नुसतं फुगा आणून ठेवायचं बस बोंबलत.
चेष्टा करू नका, फुगा फुगा.
हो, इथं खंदुड्याचं घर कुठं आहे?
अहो पावता. हा, घ्या फुगवा तसंच.
या 70 फुगा फुगवायचे.
7.5 वेळा फुगवा ताई. 75 फुगा. बसा तिकडं.
लावायचं कुठं आहे ते?
इथं बसा, तिकडं लावायचं, इथं नाही लावायचं. पोत्यात भरायचं आणि तिकडं लावायचं.
तिथनं पोत्यात न्यायचंय.
धर.
अहो या.
आम्ही आता वैतागलोय, लावा.
बरं थांबा थांबा, बरं थांबा. हा या. घ्या.
अहो नाही फुगत मामा त्या.
थांबे थांब.
थांबे.
घाला.
सोड सोडतो.
घालू दे.
अहो येते की ती पंप घेऊन येते की 2 मिनिटं.
थांब की, फुगू दे.
थांब की. फुगला का?
अहो ते मॉडेल पवार.
नाही फुटत.
पवार मॉडेल बारके बारके पवार परत हवा मारा येत बसले. रात्री तुम्हाला कसं म्हणतात ती चिडले चव्हाणच म्हणतात बारक.
धर इथे, इथे धर, इथे धर, इथे धर. होय ना? धर इथे. रात्री मी पण
त्या दिवशी उचकलाय माझ्या मते सोनिया.
पप्पाला म्हणते तुमच्या मामींकडे जावा.
मला म्हणतो तुमच्या मामीकडे जावा, मी इकडे घोडा घेऊन येत नसतो.
ओ थांबा.
नाही फुटत.
मामाची तुटेल मामा, मामा पंप तुटेल मामा.
आज काय सुट्टीच नाही.
मामा पंप तुटेल.
मामा पंप जर पवार.
मामा तुटलं तरी चालेल, पण काय फुगा फुगावल्याशिवाय राहत.
आज आज
फुगा फोडण्यात.
अरे मामाने खाल्लाय पावटा आज, जोर आहे. नको लोड घेऊच.
म्हणून सांगूनच आले मी पावटा खाल्लाय.
फुगला फुगला फुगला.
बास का?
अहो अजून अर्धा पण नाही, <laughs> अर्धा पण नाही.
अहो बस.
नाही हो.
तोंडाची हवा जरा जास्तच लागल मामा.
अहो लय जर ताकद वाया घालवताय तुम्ही त्याला.
दमलं मामा.
पावटा कुठे गेला?
पावटीची एनर्जी बाहेर पडली.
पाणी आणजा जा.
ते
नाही, पंप नाही चांगला, ते आधीच म्हणत होतो
गावात.
नाही, दुकानात आणायला लावला की यशला.
पंप नाही
मामा
ये पाहिजे जरा.
हे ते ह्याच्यात लागलीच ह्याच्यात बरा पाहिजे ते पैसे.
एवढं पावट कुठे गेलं?
पोत एक दे, पोत दे.
थांबा हो.
वाऱ्यांचा.
बरं का, फुगा फोडू नका.
जाण पलीकडे कसं इकडं नाही. मामा दाद्याचा हार्ट वर यायचा, असलं काय उद्योग करू नका.
फुगा आपल्याला लागणार आहे. मी निघाले.
हा.
ए बास का मला सांगायचं.
पावट्या पावट्या. You can do it, you can do it.
हा. बस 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 बस.
पावटा बाहेर पडला.
काय निघतोय या?
पावट्याची एनर्जी का जोरात आहे अजून.
एक पावटा दणकून खाल्लाय वाटतं ताटभर.
ई, जमलं. अरे अरे अरे, ते बाहेरच गेला.
हळू हळू.
मामा.
हा मामा पंप येणार आहे. मामा बारका फुगवताय तुम्ही.
ती पण उभं राही नाही.
ते त्या भेजत टाका की रे.
हे काही.
तुम्ही घ्या ना भरायला.
तिकडं बघा, ते तिकडं.
असं लय लांब ओढू नका, ओढू नका, ओढू नका, ओढू नका, ओढू नका.
घेते.
बस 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 बस
बस बस बस बस बस मामा, मामा बस.
बस.
हा बस.
बस.
बस बस बस.
या. टाका ह्यात.
You can do it.
तुम्ही तिथं
ए पप्पा थांबा थांबा, थांब दादा, थांब थांब. झाडलं का आधी ते व्यवस्थित झाड.
जाऊ दे अगं, ह्याच आहे ग बाळ.
गादीच आहे माहिती मला.
हा.
फुगा नंबर 5.
घ्या आपलंच फुगा इथं.
अरे अरे, ही बाहेर.
मामा भाटाचा शंख फुकायचा.
अ,
शंख फुकला वाटत.
नाही बाई, तो गेलाय बघ तिथे तोंडापाशी. तरी म्हणतोय असं का वाजायला लागला.
आपण खाली पाय चिडू. आईच्या गावात.
अरे फुग वरच कसं येते ते पण?
आता काही करू नाही या फुग्याचा.
त्यातच वर यायला लागणार आहे.
हा.
बस बस.
बस.
बस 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 बस.
बस सांगायचं मला, आपण ते फुग का फुगही काय जायचंय दोघं. हा
थांबा की ती मशीन आणते 2 मिनिट. थांबा.
का?
अरे मशीन यायची का ते 2 मिनिटं 2 मिनिटं म्हणता म्हणता.
अरे मशीन तर होती ना फुग.
एक फुग भरायला, एक फुग पांढरं घे, पांढरं.
ती मोठ पांढऱ्याला मशीन लावा. काय खरं नाही.
पण नाही हो, चांगला आहे.
हाय का?
हा.
वाजवतो वाजवतो, थांबा, वाजवायचं आपल्याकडे असतो.
शंख फुका.
कोणीकडनं
शिर्डी शिर्डी
गज्जे शंख
हवा भरताय?
शिर्डी शिर्डी.
फुका.
कॉन्सन्ट्रेट कर, हे लक्ष नको देऊ.
आता आता गेली हवा.
शी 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 शी.
आज फुका भरला येईल धोका त्यात.
आईच्या गावात.
तिथं फुटल्या सगळं उलट्या सगळ्याच्या अंगात.
बोट लावा, बोट लावा माग, हवा माग.
बस बस बाबा, बस बस बस, फुटणार.
बस का, बस का, का फुगवा अजून?
बस.
वरडायच लावते ते.
बस ना.
हा.
हा, बस.
अवघड आहे बाबा.
काय करणार नाही का?
बघू कॅन्डिडेट पेपर रिझल्ट बघू की. सगळ्या पहिला बीच बघणार रिझल्ट तुझा.
बाळा, अजून 12वीला मी जाती, आत्ताशी लेक्चर करते मी, इकडे रिझल्ट आहे.
हा, ही 12 ना.
पेपर दिलाय. आता ही काय फुगवा.
आल्या का फुगानाच फुगानाच यायला आता फुगला वाय सारखी गेली हवा.
शी.